सरजे नळी पुढची नळी पुढची सरजे. पप्पा तर लय खोळत रे. मोत्या चल घरी मोत्या. नमस्कार मित्रांनो, आता ह्यांना गुरांना चरायला सोडायचे आणि आज सकाळ सकाळी पाऊस येत होता बरं का, तर त्याच्यामुळे मग मी बैलांना पण बांधलं नाही चरायला आज. त्यांना चरायला सोडायचंय. जर सकाळ इकडे सोडल्यात दोन मी. तर पप्पा म्हणत होते की आपल्या वस्तीवर ह्या गवळ गोरत दिलंय एक जणांना, म्हणजे आपल्या वस्तीवरच आहे हो. तर ते सकाळी घेऊन जायला आले ते न्यायला आला, पण गेलाच नाही, गुरं सोडून जातच नाही. आता त्यांना गुरांची सवय लागली ना, तर त्याच्यामुळे ग्रुपमधून बाहेरच निघत नाही ते लवकर. तर इथून त्या रस्त्यावर गेला, रस्त्यापासून पुढं जातच नव्हता. मग ते म्हणले चरायला गेल्यावर ते घेऊन ठेवतील आणि आपल्यापेक्षा चांगला सांभाळतील गावळ्याला ते. आणि गावरांग तर मोठा झालेला, त्याला आपल्यालाच काम शिकावं लागेल, कारण त्याचं काम शिकायचं वय निघून गेलंय. तर त्याच्यामुळे त्याला काम शिकवायला लय मेहनत घ्यावं लागेल. तर त्याच्यामुळे आपण त्याला घरीच काम शिकू गौरांगला. आणि एक आपल्याला लागतो पण बैल. चल स्टॅलियन. आता पप्पाला गुरं रस्त्याला लावून देतो एकदा. रस्त्याला लागले ना मग काय अडचण नसती. चल गावळ्या चल. गावळ्याला आज लाकूड बांधलं नाही, त्याला त्याची दोरी तशीच राहून दिली. बघी मोत्या इकडे मोत्या. आता मोत्याला किती बोलवलं नाही येतच नाही तो, पण त्याला आज मी घरीच ठेवणार आहे. ते काय करतो, जनावरांच्या मध्यभागी चलता समोर दुसरे कुत्रे येतात म्हणून. मोत्याला घेऊ का ठेवून इथंच? मोत्या ऐकतच नाही कुत्रा. मोत्या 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 सगळे जनावर भ्यायला लागले ह्याला. चल पळ पळ इकडे पळ मोत्या पळ. गेला बरं का, इकडून गेला. मोत्या घरी थांबतच नाही, जनावरात जातो. त्याच्या आता तर कुठं आता गाई चालल्या चरायला. अशा गाई जास्त वाटत नाहीत, पण चराय बघितल्या ना एकत्र झाल्या ना तर गाई लय वाटतात ना. दहा बारा जनावर आहेत हे. मोत्या बस खाली खाली बस, पळ पळ बस बस लवकर बस बस. तू आज जाणारच नाही, तू इथे थांब. मोत्या बस आणि चल घरी, घरी चल, घरी चल, घरी चल, चल घरी, घरी चल मोत्या, चल घरी मोत्या.
जा दे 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 आता त्याला उद्या त्याला बांधून ठेवतो. मोत्या घरी आला नाही, पळून गेला ना, उद्या त्याला मी त्याला बांधून ठेवणार आहे घरी. ह्याच्यामुळे मी त्याला बांधून ठेवतो. तिकडं काय त्या जनावरांसोबत गेला ना, दिवसभर तिकडे जनावरांसोबत फिरायला हे भेटतं. आणि तो आता काय करतो, जनावरांची आणि त्याची मैत्री झाली ना मोत्याची, तर त्याच्यामुळे तो सगळ्या जनावरांच्या मध्यभागी चालतो. म्हणजे इकडून पण जनावर राहते, इकडून पण गाय राहते, पुढं गाय मागं गाय. मग त्याच्यामुळे बाकीचे कुत्रे त्याला काही करत नाहीत गुरांच्या मध्ये असल्यावर. आणि तो पप्पांच्या जवळच थांबतो, पप्पाला सोडून जात नाही ना, तर त्याच्यामुळे मग दुसरे कुत्रे काही येत नाहीत त्याच्याकडे. मग त्याच्यामुळे तो असं त्याला सवय लागली आता गुरांसोबत जायची. पण मी उद्यापासून त्याला बांधून ठेवणार आहे. अरे माग उचल धर, इकडे इकडे इकडे, बस त्याच्यातलंच खात नाहीस, सर पलीकड. त्या पिल्ल्यानी बरं का कुट्टी काहीच खात नाही. आता तिकडे चरायला जाते ना गवत खायला, तर मग गवत कुट्टीपेक्षा चांगले आहे, नेपेरपेक्षा गवत चांगलंच आहे आणि कवळं गवत आहे ना, तर त्याच्यामुळं वासरू कुट्टी खातच नाही. आता त्याच्यामुळे त्याला थोड्या वेळाने मी चरायला नेणार आहे. ह्याला मी मोकळंच आणलंय घरून, पण ह्याला बांधून टाकतो. काय होतं ना, गाय वेसणीला आहे, ते गायच्या दाव्यासारखं घुटमळते. हे मार नको ना गायला, पण ते काय होतं गायला मग परेशान होते, त्याचे पाय सारखे दाव्यात अडकत आहेत गायच्या. असं खा ना बाबा, गाईसोबत खा ना तू. आज या पिल्ल्याला लई चांगल्या चाऱ्यात बांधले, त्याच्यामुळे ह्याला आज दिवसभर ह्याची जागा बदलायची गरज नाही. ह्याला डायरेक्ट मी संध्याकाळी घेऊन जाणार. आणि ते गायच्या नाकाला हिसके बसते सारखे, त्याच्यामुळे त्याला बांधून टाकले. सकाळी पाऊस पडलाय ना आज, तर आता चिमणी आंघोळ करते पाण्यात. आता थोडंसं नॉर्मल ऊन पडले बरं का, जास्त कडक नाही, म्हणजे ढग आड आहेच. बैलांना मी घेऊन चाललोय डाळिंबाच्या शेतात त्यांना चरायला बांधायला. हरण्या हरण्या तर पुढं पळत जातोय, लगेच परत येतोय बैलाकडे थोडं की परत पुढं पळतोय. त्याला काही कामच नाही आणि घरी पण खाल्लेलंच आहे. सकाळी सगळ्या गुरांसोबत घरी खायला टाकलं होतं ह्या बैलांना. सरजे चल ना, बस बस चल सरज्या, ए सरजे, नळी फोडची नळी फोडची सरजे. पप्पा तर लय खोळत रे नळी फोडल्यावर. असं काम नसलं ना असे करतात बैल, त्याच्यामुळे सरज्याला रोज काम पाहिजे रोज. सरज्या नळी फोडतोय, मला घरच्या जे खोळणे भेटतात. आता गटणं मुश्किल, तो आंब्याच्या झाडाकडे गेलाय.
तसा सरजा शांत बरं का, बोलवलं की जवळ येतो, पण आता काम नाही ना त्याला, दोन तीन दिवस झालं काही पावसामुळं काम नाही भेटलं, तर त्याच्यामुळं मस्ती करतो तो. नाही तर रोज त्याला काम असेल ना, मग असं लांब जरी असेल ना, बोलवलं तरी जवळ येतो. त्याला तर थोडं मोकळं चरून देतो तेव्हाच तो गटन मला, कारण की त्याचा कासरा पण ना मी अंगावर टाकलेला आहे, असं चिमण्यासारखं खाली असताना मग धरता आला असता. चिमण्या बी पळायला, पण हरण्याचे पाय पडले चिमण्याच्या कासऱ्यावर, त्याच्यामुळे चिमण्या थांबला. आणि गुरांचं काय आहे ना की त्यांना बांधण्यापेक्षा असं मोकळं चरायला असलं तर ते जास्त आवडतं, कारण की मोकळं म्हणलं ना फक्त शेंडे शेंडेच खायचे आणि पुढं चालायचं, शेंडे खायचे लगेच जागा बदलायची असं होतं मोकळं म्हणल्यावर. त्याच्यामुळे मोकळं जास्त आवडतं गुरांना. आपले शेजारी आणखीन पेरायला आले नाहीत, पण दोन दिवसात ते पेरायला येतील, कारण की वापसाच नाही ना, तर त्याच्यामुळे ते आले नसतील. ज्या दिवशी वापसा येईल ना तर त्या दिवशी आपले शेजारी पेरायला येतील. मग तोपर्यंत असं जर हुकून चुकून गुरं गेलं त्यांच्या शेतात तर चालतं, असं मी काय मुद्दाम नाही लावत. आता मी ह्यांना बांधणारच आहे, जस्ट पाच मिनटं थोडं सरजा थंड होऊस तर थांबतो. बघ आता या बैलांसोबत हरण्या राहतो ना, तर असे जर वासरं मोठ्या बैलांसोबत राहिले ना तर काम शिकवायला त्रास होत नाही, कारण की ह्यांनी लहानपणीपासून बैलांचं काम वगैरे बघितलेलं असतं ना, तर त्याच्यामुळं हे छोटे पिल्ले आहेत ना लवकर काम शिकून घेतात. म्हणजे बैलांसोबत जर कधी झोपले ना तर पटकन काम शिकतात. तसं सर्जनले त्रास दिला होता काम शिकायला, पण मग मी चिमण्याला बैलगाडीला घेऊन जायचो बैलांसोबत सारखं, तर त्याच्यामुळं चिमण्यानी जास्त मला त्रास दिला नाही काम शिकवायला, कारण त्यांनी काम वगैरे बघितलेलं होतं विजयचं, जय विजयचं, सर्जाचं, त्याच्यामुळे चिमण्यांना नाही त्रास दिला लय. आणि हरण्या पण त्रास देणार नाही, कारण की सारखं बैलात आहे ना, तर त्याच्यामुळे त्याला माहिती आहे की आपल्या खांद्यावर लाकूड येते आणि ते ओढायचं आपल्याला. ते आपलं छोटं पिल्लू बी ह्यांच्यासोबत आणायला पाहिजे होतं राव, पांढरं, ते बी चरायचं असं शिकलं असतं, म्हणजे आई सोडून चरायचं शिकलं असतं. तसं ते राहतंय आता आईला सोडून, पण उद्याच्याला जर जमलंच ना तर मग बैलांसोबत त्याला पण आणीन. मी इकडे शेजाऱ्यांच्या शेतात थांबलोय, बैल इकडे येऊ नाहीत म्हणून, पण काळं रान आहे ना त्याच्यामुळे बैल येत नाहीत शेतात, बांधावरच खातात. सरजा तर आता शांत चरायला लागलाय. हे मोसमचं पहिलं गवत आहे, पहिली कटिंग आहे गवताची, कवळं गवत. म्हणजे जास्त खाल्लं ना तर किती खाल्लं तरी पोटच भरत नाही बैलांचं, कवळं गवत आहे त्याच्यामुळं. आता बैल आपल्या पाठवणाला चरतेत, आता मी ह्यांना बांधूनच टाकतो, अर्धा पाऊण तास चरलेत. आणि कवळा चारा आहे, किती खाल्लं तरी पोट नाही भरणार. हरण्या चल, हरण्या गेलो ज्वारी खायला. आता इतकं चांगलं गवत आहे तरी ज्वारी खातोय, गोरच येड आहे ते.
चल हरण्या, चिमण्या थांबे, तुम्हाला बांधायचे आता. आता बघा पांढरे पिल्लू तिकडं बांधले बरं का, म्हणजे मध्यभागी. हरण्या इथं बांधलाय आणि चिमण्या इकडं बांधलाय. चिमण्याच्या पलीकडून ह्या ह्या चन्नाच्या झाडाच्या पलीकडं सरजाला बांधले आणि खिलारी त्या पांढऱ्या पिल्ल्यापाशीच आहे तिकडं. मी घरी येऊन झोपलो होतो, कारण की शेतातलं तर काही काम नाही आणि गुरांचं काम तर झालेलं आहे. काय आता आज ऊन पडलंय, पण वापसा यायला तर टाईम लागेल, उद्याच्याला वापसा येईल, तर त्याच्यामुळे आज तर काही काम नव्हतं. मग आता परत चाललो आहे गुरांच्या जागा बदलायला, म्हणजे तेच बागात बांधलेत ना त्यांच्या जागा बदलायच्या. आणि भाई आले बल्ब पाणी वायर द्यायचे, थोडासा प्यायच्या पाण्याचा घोटाळा झाला आहे त्याच्यामुळं. तो मोटर तर काढून ठेवली पण घोटाळा काय निघाला नाही. सरज्या इकडून ये, इकडून ये, पलीकडून ये, चल चल इकडून ये. आले का? चल ये अलीकड. हा थांब, शिंग नाही पुढं करायची रे, असं शांत थांब ना. ह्याला तर बांधलं जागा बदलून, आता चिमण्याला बांधतो. चिमण्या बी वाट बघतोय. चिमण्या चल इकडे. चिमण्या आहे, आला का? थांब इथंच. आता बैल इथले राज आहेत, पावसाळा आहे तोपर्यंत, जोपर्यंत इथं गवत आहे ना दिवाळीपर्यंत इथले राजा बैल त्यांना इकडेच आणून बांधायचं. चिमण्या खाते पलीकड, इकडं हरण्या खाते सुटलाय. आईनी जागा बदलली बघतो ह्याची, चांगल्या गवतात म्हणजे आईनी जागा बदलली ह्याची. येऊन असा हात लावला ना मग ह्यांना सवय लागते माणूस आला की जवळ यायची. आता हरण्याची तब्येत छान झाली बरं का आता, आणि आणखीन छान होईन आता ह्या पावसाळ्यात. ह्या गायची जागा बदलली आईनी, फक्त ते वासरू जागा बदलायचं राहिलं असेल, कारण की ते मग सुटलं ना आईला कंट्रोल होत नाही. आता मी ह्याला पण सवय लावणार आहे माणसाला की जवळची. चल इकडे, इकडे इकडे, तू माग आहे, उलट आहे, अलीकडे या, अलीकड चल. हा राहतो बा, असं चोळतो मग तुला. ह्याच्या अंगावर ना नवीन नवीन गोचिड आलेत बरं का. हे शेतात गोचिड आहेत ना, हे हरणाच्या अंगावरचे गोचिड आहेत बरं का. हे वेगळेच गोचिड आहेत, हे जरा जास्त पळतात नॉर्मल गोचिडपेक्षा. हे बघा, हे असे गोचिड आहेत ना माझ्या बोटवाला हा, तर हे हरणाचे गोचिड आहेत. इकडं बागात हरणं असतात ना, तर त्या हरणाचे गोचिड ह्या पिल्ल्याच्या अंगावर आलेत. ह्याला औषध लावून काढावं लागेल दोन तीन दिवसांनी. आता बसू द्या सध्याला, आज काढले तरी उद्या बसतीलच. हां असं माणूस बोलवलं ना की जवळच बघ.
हम्म. हां, चल आता इकडे चल, इकडे ये, लवकर ये. हां, असं बोलवलं की यायचं. चल ये ये, चल चल इकडे ये ये, बोलवलं की येणार ना. तिकडं कुठे आहे? पिल्या इकडे चल. त्याला जागा बदलायची गरज नाही, कारण की अगोदरच त्याच्यापाशी लय मोठं हिरवं गवत आहे त्याच्या आजूबाजून पलीकडून खायला. त्याला जागा बदलायची काही गरज नाही. तरी पण बदलतो मी. आता सगळ्यांच्या बदलल्यात ना, तर त्याची बी जागा बदलतो. आता आपल्या नेपेरमध्ये चिमण्या किती बसल्यात तुम्हाला दाखवू का? फक्त इथंच दाखवतो. आणि मी जरी त्या उठवल्या ना तरी त्या पुन्हा येऊन बसतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही त्यांना. हे कुठे गेल्या? पलीकडे गेल्या वाटते. लय मोठ्या त्या आत्या इथं पलीकडे जाऊन बसल्यात. आज लय काळा भोर आभाळ झाले आणि नक्की पाऊस येणार आहे. आता वारं पण यायला लागले थोडं थोडं बरं का. हे बघा नॉर्मल वारं येते, पण आभाळ काळं भंगार आले आणि गरजते पण. आता मी जाणार आहे जनावर आणायला. तर गुरं आणून घ्यावं लागते ना, ते पिल्लू खिलरी वगैरे. आणि इकडं नेपेर तोडून ठेवला थोडासा, ते नेपेर घरी घेऊन जातो अगोदर. आता पटकन नेपेर आणून टाकतो घरी सगळा. अगोदर थोडासा काही आणून टाकलं इथं, आणि एवढा एक टाकतो इथं, म्हणजे बास. आता थोडा नेपेर बास होतोय. काय आज जरा कमी नेपेर पण होईल ॲडजस्ट, कारण की आभाळ लय आलंय ना, गुरं आणायचे राहिले. इथंच थांब, इथंच थांब, पळ पळ घरी, घरी पळ मोत्या, घरी पळ, पळ, पळ तिकडे घरी. मग ये भिजायला. तर माणूस चालला की सोबत येतं ते भिजून जाते आता पाऊस आला की. यार पंधराच मिनिटात कसलं वातावरण झालंय, आभाळ आलेत, पाऊस नक्की येणार. पुढच्या पंधरा मिनिटात पाऊस येणार आणि मला पाच गुरं आणायचेत ना, तर मी भिजून जाणार. मी पावसाने शंभर टक्के भिजणार, कारण की पाऊस आलायच. आता काय करता गुरं. आणि आता वाजले सहा, जर मी पाऊस उघडेपर्यंत वाट बघितली ना तर अंधारच पडत. अंधार पडण्या अंधारात आणण्यापेक्षा त्यांना मी लवकर आणून घेतो गुरांना. ते पांढरं पिल्लू मी मोकळं सोडले, आता हरण्याला मोकळं सोडतो. आणि आभाळ जास्त आले ना तर अंधार बी लवकर पडायला लागले आज. आभाळ जास्त आले ती. हरणे तुझं तर मगाच पोट भरले, तुला मगाच घेऊन जायला पाहिजे होतं ढाबऱ्या. इथं बांधले हरण्या लाईनी चंदनच्या झाडाला. थांब थांब थांब, थोडंसं थांब, चल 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 घरी. आता मी घरी वहिनीला फोन करून सांगतो की वासरू यायला लागले म्हणून.
चल चल लवकर हरण्या, चल हरण्या, हरण्या चल ना. ए खिलेर तू चल बाई पटपट ते येते. हरण्या चल हरण्या. अरे हरण्याला मी मगा सोडलंय, कुठे गेला काय की. हरण्या, ए हरण्या चल चल लवकर. येत नाही ते गोर, भिजत आहे. आता एवढी दिवस मावळायला आणखीन एक तास आहे. सात सव्वा सातला दिवस मावळतो. आता सहा वाजलेत. येत नाही गोर हरण्या. बैलासोबत बसला असेल तिकडं, त्याला मोकळं सोडलं तरी. हरण्या चल, ए हरण्या, हरण्या चल, खिलेरी चल. आता पाऊस चालू झालाय आणि हरण्या शंभर टक्के भिजतोय. हरण्या बैलासोबत राहिला, बैल तर भिजणारच आहेत. खिल्लारी पाणी पिती का बघतो एकदा. खिल्लारी पिते पाणी, खिल्लारी पाणी पी, चल चल लवकर. हौदात बघा पाऊस सुरू झाला याला, हळूच हळूच मजी जाची. यार मी इतकी गडबड केली, शेवटी बैल भिजलेच. पाऊस चांगला यायला लागलाय. आता पिल्लू दूध पित आहे, त्याला मी तिथं पिऊन दिलं नाही कारण की उशीर होणार होता, मग परत यायला उशीर झाला तर मी भिजलो असतो सगळा. आता पिल्लू दूध पिऊन झालं ना, मग त्याला आता संध्याकाळी पाचच नाही, आता सहा वाजलेत आणि आपण रोज त्याला सात वाजता पाजतो, त्याच्यामुळे त्याला आता पिलं ना संध्याकाळी मी पाजणार नाही. आणि पाऊस चांगलाच पडायला लागलाय. आज जर पाऊस नसताना पडला तर उद्याच्याला शेताला वापसा आला असता, आपण सोयाबीन पेरली असती. पण आज पाऊस येतो ना, तर त्याच्यामुळं परत वापसा मोड झाली, शेतात पाणी राहणार साचून, त्याच्यामुळं वापसाच येत नाही. आणि आपला हरण्या भिजला बरं का, कारण विनाकारण शेवट थांबला. मी त्याला सोडलं होतं, आवाज देतोय चल चल म्हणून, त्याला वाटलं बैलासोबतच यायचंय आणि बैल तर भिजले. कसं आहे ना, वातावरण पंधराच मिनिटात वातावरण तयार झालं. मी नेपेर घरी आणून टाकला आणि खिलरीला आणायला गेलो, तोवर तर पाऊस चालू झाला. चांगलाच पाऊस आलाय बरं का. यार बैल तिकडे राहिले राव, बैल भिजले, पोट भरलं होतं त्यांचं खाऊन, आणण्यामुळे भिजले फक्त. मला आणायला उशीर झाला. आज पप्पा बाहेर गेलेत, भैया पण बाहेर गेलाय. म्हणजे पप्पांनी गावरान गुरं जागेवर बांधले आणि त्याच्यानंतर पप्पा बाहेर गेले. साडेपाच वाजता पप्पा बाहेर गेले आणि भैया गेला सन साडेचार पाचला, त्याच्यामुळं भिजले आपले बैल. किती पाऊस आहे. गोऱ्याचं पिऊन झाला असन, आता त्याला बांधतो.
कारण दूध संपलं ना परत उगं आता मोठा झालाय, आईला परेशान करतो, मग त्याच्यामुळे त्याला मी दिवसभर मोकळं सोडत नाही. आईच्या वेसणीला डाव्याला हिसके बसते, नाक फाटत त्याच्या आईचं. प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगतो आता. ह्याला मी दिवसभर मोकळं सोडत नाही, कारण की बघा इकडे हे दाव्याला पाय मारित ना, मग दावं गायच्या वेसणीला आहे, मग त्याच्यामुळे दावं टाईट होतं गायचं, त्याच्यामुळे ह्याला पिऊन झालं की जागेवर. आणि दिवसभर त्याच्यामुळे मी बांधलं होतं त्याला, सारखं गाय गायच्या दाव्यात पाय अडकितोय. चांगला पाऊस येतोय आता, पाऊस बऱ्यापैकी उघडलाय, पण तरी थोडा थोडा चालूच आहे. मी हरण्याला बांधून घेतो. त्याच्या आईचं दूध पिलं असेल तो आजच्या दिवस पूर्ण <laughs> सगळंच दूध पिलं असेल त्याच्या आईचा, तेव्हा तो कुठं शांत उभा राहिलाय. नाही तर दूध पिला नसताना तर आईला परेशान करत बसला असता. भिजला पण हरण्या बघा पूर्ण भिजलाय तो, भिजतच आला आणि मागून आला तो, त्याच्यामुळे भिजला. माझ्यासोबत पळत आला असता ना मग भिजला नसता. आणि ती त्याला मी पिल्लू सोडलं आणि पांढरं केलं, लगेच हरण्याला सोडलं होतं, त्याला खिल्लरीच्या जवळ आणलं आपल्याला जायचं म्हणून, पण त्याला वाटलं बैलासोबत यायचंय, भिजला. उघडला रे पाऊस, आभाळात जरा हलकं झालंय आणि जरा पांढरं झालंय आभाळ, आता मगालेच काळ होतं. आणि जोरदार पाऊस पडला बरं का. आता उद्याच्याला बी वापस येत नाही एवढा पाऊस पडलाय. हे बघा शेतानी ना कुठं कुठं पाणी साचलंय. हे नांगरलेलं शेत आहे, हे बघा ह्याच्यात पाणी साचले असं, त्याच्यामुळे आता वापसा मोड झाली, उद्याच्याला पण वापसा येत नाही. ह्याच्यामुळे पेरणी लांब लांबत आता. हे किती पाऊस पडलाय, पाणी साचलंय सगळीकडे गवतात. चला आता मी बैलाला न्यायला आलोय, भिजलेली बैल. ए इकडं बी सगळं पाणी साचलंय, जिथं सरजा उभा आहे, जिथं सरजाला खायचं होतं तिथं बी सगळं पाणी साचलंय. पण बैलाचा कलर पांढरा शुभ्र होतो बरं का भिजल्यावर. त्या चिमण्या बघा वरून पाठीवर सगळा पांढरा शुभ्र झालाय, पण दावा जरी अंगाला लागला ना चिखलाचं तरी मळतेत बैल, पण पांढरा शुभ्र झालाय, पाणी खाली पडणार आता. बाकी इकडं तर खाली शेण राहतच, त्याला धुवून काढलं ना फोन व्यवस्थित, पण आता पावसाळ्यात खराबच होतात बैल. आणि आता तर बैलांचा पाच टक्के एरिया खाऊन झाला बरं का, आणि पलीकडचा एरिया आणखीन राहिला तिकडचं गवत खायचं समोरचं. जेव्हा मी बैल तिकडं खायला बांधली ना तर तेव्हा इकडून परत मागून गवत वाढन, तर त्याच्यामुळं दसऱ्यापर्यंत बागात खायला कमी नाही बैलांसाठी.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एक छान कमेंट पण करा.